मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या सातपूर विभाग संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या सातपूर विभाग संपर्क कार्यालयाचे भव्य व उत्साहात उद्घाटन गुरुवार दिनांक वीस रोजी अमृत चौक, सुला सर्कल, त्र्यंबक रोड येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार सुनील भुसारा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शहराचे जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडले, ओबीसी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबू नागरे, शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवक ग्रामीण अध्यक्ष दिनेश धात्रक, महिला शहर अध्यक्षा अनिता दामले, ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्षा नलिनीताई शिंदे, सुरगाणा तालुका अध्यक्ष रणजित गावित यांच्यासह विजय मटाले, विक्रांत डहाळे, श्रीकृष्ण काळे, वर्षा पवार, दत्ताजी वामन, धनंजय राहणे, अभिमन्यू गुडघे पाटील, रुपाली काटे, विश्वनाथ निकम, राहुल पाटील, सचिन उशीर, नारायण गायकवाड, गणेश भावले, दीपक भावले, अमोल भावले, राज धात्रक, मयूर लोखंडे, रवी पवार, हर्षद गांगुर्डे, आशुतोष तेलोरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस सातपूरचे विभागाचे सर्व पदाधिकारी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, तसेच गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक माजी नगरसेवक राजेंद्र नागरे, अरुण नागरे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, त्र्यंबक नागरे, भाऊसाहेब भावले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला ऊर्जित प्रतिसाद दिला. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सातपूर विभाग अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे माजी संचालक विष्णुपंत नागरे, पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती विनायक नागरे तसेच पैलवान पंकज नागरे यांनी केले. या संपर्क कार्यालयाच्या स्थापनेमुळे सातपूर सातपूर परिसरातील पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक दृढ होईल, नागरिकांशी थेट संवाद साधणे सुलभ होईल, स्थानिक प्रश्न मार्गी लावण्यास गती मिळेल असे मनोगत इंजिनियर प्रवीण नागरे यांनी व्यक्त केले.
भाकरीपासून नोकरीपर्यंत आणि उसाच्या मळ्यापासून उद्योगधंद्यांपर्यंत या वार्डातल्या गटारीपासून दिल्लीच्या सरकारी इमारतीपर्यंत हे जे राजकारण आहे, हे राजकारण तो सिग्नल किती वेळा चालू ठेवायचा, बंद किती वेळा ठेवायचा, किंवा इथली यंत्रणा कशी चालली पाहिजे, नळाला पाणी कधी सोडायचं, लाईट केव्हा बंद करायची, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. म्हणजे मुंबईमध्ये आता गॅस सुद्धा पाईपलाईनद्वारे आहे, आमच्या पालघरपर्यंत आता आलाय, तो किती केव्हा द्यायचा, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सरकारमध्ये केल्या जातात, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, त्याच्यामध्ये चांगल्या लोकांनी भाग घेतला पाहिजे. हे अनेक लोक टाळतात की जाऊ दे, राजकारण काय आपलं काम नाही ते. परंतु समाज जागृती झाली पाहिजे. चांगल्या सुसंस्कृत सुशील शिक्षित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, ती काळाची गरज आहे. आणि म्हणून प्रवीण सारख्या जे बुद्धिमान लोक जे आहेत त्यांनी राजकारणाकडे हा जो काही आपला मोर्चा वळवलाय, राजूभाऊ ते फार चांगलं आहे. आपण जर अपघाताने आलोय म्हणजे आपल्या करत होतो वेगळं, आपण भलतंच करून टाकलंय, परंतु शेवटी जे इथे असेल ते होतं. जेव्हा राजूभाऊ, लालू किंवा मी त्या काळात जेव्हा तेव्हा कसं राजकारणामध्ये काही असा काही विषय वडील होते माझे, अचानकपणे वडिलांचं निधन झालं आणि मग मी नानासाहेब विधानसभा आणि सगळ्या गोष्टी झाल्या.
कार्यालयाचं उद्घाटन आहे. कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये सर्वांनी प्रवीणला फार शुभेच्छा दिल्या. प्रवीण तसा माझा लाडका, मी त्याच्यावर रागवत नाही. त्याचं मूळ कारण तो चुकत नाही. चुकला तर ठोकला, आपली सवयच आहे, चुकला का ठोकला, परंतु तो चुकतच नाही. चुकत नसल्यामुळे काही बोलता येत नाही. नामको बँकेचं इलेक्शन लागलं होतं, मी इथून उमेदवारी म्हणून प्रवीणला घेतलेलं होतं. प्रवीण नागरे माझा उमेदवार असेल, बाकी मला माहीत नाही. काय कोणी अनेक जण सांगायचे, अरे त्याची काही ताकद नाही, तो असा आहे, तो तसा आहे, पण माझ्याकडे त्याची खूप ताकद होती. त्याच्यामुळे काय व्हायचं ते पाहू, त्याची लढण्याची जिद्द आहे. आणि मुळामध्ये जे लोक जिथे पाहिजे, एक शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना शिकवतो, निश्चितपणे पुढे गेलं तर चांगलं काम करू शकल. जे राजा भाऊनी या ठिकाणी छाप पाडलेली आहे त्या कामाची, त्या कामावर ज्या पद्धतीने आतापर्यंत त्यांनी केलं तशाच पद्धतीची छाप आता प्रभाग मोठा झाला. राजाभाऊ त्यावेळेस हम दो हमारे दो किंवा आपण एकच, पहिले एक, नंतर.
जो काही राजकीय वारसा आहे, त्याचबरोबर आपण बघू शकतात सर्व लोक या ठिकाणी स्टेजवर आहेत. माझे वडील हे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक राहिले आहेत मागच्या पाच वर्षात. पण राजकारण किंवा समाजकारण करत असताना कुठलाही आविर्भाव, कुठलाही ग कुठलाही न होऊ देता एक सामान्य म्हणून माझ्या वडिलांनी पाच वर्ष त्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली. चांगलं असेल तर चांगलं आणि वाईट असेल तर वेळेवर भांडायची सुद्धा त्यांची त्या ठिकाणी तयारी होती. त्याचबरोबर माझे काका पिंपळगाव बहुला विद्युत कार्यकारी सोसायटीचे माजी सभापती, ज्यांना भुसारा साहेब लालूभाई म्हणतात, त्यांचे ते मित्र आहेत, असे आदरणीय विनायकजी नागरे आणि माझा लहान भाऊ पैलवान पंकज नागरे, माझ्याबरोबरच माझ्यासोबत राजकारणात आणि समाजकारणात पिंपळगाव बहुला असेल, परिसरात असेल, नानासाहेब एक वेगळं नातं भुसारा साहेब आम्ही या परिसरात तयार केलेलं आहे. मी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेत काम करत असताना जिल्हाभरात जो काही समाज आहे, प्रत्येक गरिबाची किंवा कुठल्याही मुलाचं ऍडमिशन होण्यासाठी असेल किंवा त्याच्या पुढील शैक्षणिक कामासाठी असेल, कायमस्वरूपी आमचं कुटुंब या ठिकाणी मदत करत असतं. परिसरातील सर्वच नागरिकांच्या कुठल्याही समस्यासाठी आम्ही नेहमीच या ठिकाणी कार्यतत्पर असतो. यानंतरच्या काळातही राजकारण होत राहील, निवडणुका येतील जातील, निवडणूक होईल, लढेल, निवडून येईल, पडेल, कसलीच भीती नाही. पण येणाऱ्या काळात मी कायमस्वरूपी हे माझं समाजकारण आणि राजकारण याच पद्धतीने चालू ठेवील असा शब्द या ठिकाणी मी देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.